ठाकरेंच्या शिवसेनेत अजित पवार गटातील पदाधिकाऱ्यांचा प्रवेश करण्यात आलाय. Uddhav Thackeray यांच्या उपस्थितीत कार्यकर्ते पदाधिकारी यांचा पक्षप्रवेश संपन्न झालाय. Ambadas Danve यांच्या नेतृत्वात संभाजीनगरमधील पदाधिकारी यांनी हे ठाकरे गटात त्यांनी प्रवेश केलेला आहे आणि तसंच भाजपमधील काही पदाधिकाऱ्यांनी सुद्धा ठाकरे सेनेच्या शिवसेनेत प्रवेश केला. आपण पाहू शकतोय राष्ट्रवादीला एकंदरीतच धक्का मानावा लागेल, कारण काही पदाधिकाऱ्यांनी ठाकरे सेनेत प्रवेश केलेला आहे. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आपले प्रतिनिधी वैदेही काणेकर. वैदेही, काय सांगाल, सध्या ठाकरे सेनेत मोठ्या प्रमाणात पक्षप्रवेश पार पडतोय?
नक्कीच आपण बघतो की छत्रपती संभाजीनगर येथील अजितदादा गटाचे महत्त्वाचे पदाधिकारी जे आहेत ते सध्या या ठिकाणी ठाकरे गटामध्ये प्रवेश करताना बघायला मिळत आहेत आणि एकूण जर बघितलं तर असंच इनकमिंग गेल्या अनेक दिवसांपासून कायम असल्याचं देखील मत व्यक्त करण्यात आलेलं आहे. छत्रपती संभाजीनगर हा शिवसेनेचा गड आहे आणि शिवसेनेचा हा गड कायम राखण्यासाठी खरं तर हे पदाधिकारी अत्यंत महत्त्वाची कामगिरी करतील असा विश्वास Uddhav Thackeray यांनी व्यक्त केलेला बघायला मिळत आहे. सोबतच महाराष्ट्रामध्ये सध्या अत्यंत वाईट राजकीय परिस्थिती असल्याची टिप्पणी देखील Uddhav Thackeray यांनी केलेली आहे आणि आता महाराष्ट्र सुधारायचं काम हे तुम्ही केलं पाहिजे असं देखील Uddhav Thackeray यांनी या पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन केलं असल्याचं मतही व्यक्त करण्यात आलेलं आहे.
नक्कीच वैदेही, धन्यवाद दिलेल्या या सविस्तर अपडेटसाठी. तर राष्ट्रवादी काँग्रेसला मोठा धक्का मानला जातोय, कारण अनेक पदाधिकाऱ्यांचा ठाकरे सेनेत प्रवेश झालाय.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.